Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि सर्वत्र ऊन पसरलेलं आहे. त्या अशा उन्हात आपण बाहेर जातो येतो तेव्हा आपल्याला ऊन लागण्याची शक्यता असते. अशा उन्हामध्ये आपल्या शरीराचा दाह कमी करण्यासाठी मी आज आपल्याला आंब्याचं sarbat कसं करायचं ते मी आपल्याला सांगणार आहे आणि हे sarbat तुम्ही वर्षभर ठेवू शकता. तर बघूया आपण कसं करायचं ते. तर सगळ्यात आधी मी आंबे ना पाण्यामध्ये भिजवत ठेवले, म्हणजेच जवळपास अर्धा एक तास तरी भिजवले छान, कारण त्याचा जो चीक असतो तो निघून जातो. आणि त्यानंतर मग छान स्वच्छ कापडाने पुसून घेतले आणि त्याचा साल काढून घेतले त्याचे. बघू शकता, हे मी सात किलो आंबे घेतलेले आहे आणि सर्व आंब्याचे मी साल काढून घेतलेले आहे. आता मी इथे सर्व आंबे कुकरला लावणार आहे आणि दोन किंवा तीन शिट्ट्या घेणार आहे. यामध्ये आपण जास्ती पाणी टाकणार नाही आहोत. तुम्ही बघू शकता एवढे सगळे आंबे आहेत, त्यासाठी मी फक्त एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. एक किंवा दीड ग्लास तुम्ही टाकू शकता पाणी. इथे छान तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता आपण कुकर उघडून बघूया की कैरी शिजली की नाही ते. तर इथे बघू शकता तुम्ही, कैरी छान अशी मऊ झालेली आहे. तर आता आपण या कैऱ्या थंड होऊ देऊ आणि त्यानंतरच मग याचा गर काढायला सुरुवात करू. थोड्या थंड झाल्या पाहिजे, नाहीतर मग त्या हाताला चटके लागतात. तर हे बघा, छान अशी नरम झालेली आहे.
हाताला सोसवेल अशा त्या थंड झाल्या आहेत. चमच्याने आपण कैरीचा सारा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मी दुसरी पद्धतसुद्धा आपल्याला सांगणार आहे. त्या सर्व कैऱ्यांना आपण एका चाळणीमध्ये घ्यायच्या. चाळणीच्या खाली एक भांडं ठेवायचं आणि वर चाळणी ठेवायची आणि पूर्ण कैरी अशी घासून घ्यायची त्याला. तर काय होईल की पूर्ण गर असा खाली पडेल आणि चाळला पण जाईल तो गर. त्याच्यामुळे गुठळ्या होण्याची शक्यता कमी असते. अजिबात गुठळ्या राहत नाही. कैरीची कोय अशी कडक असेल तर ती पटकन बाजूला होत करता येते आणि जर कोय नरम असेल, कोवळी असेल तर त्यामध्ये मिक्स होऊ शकते. त्यामुळे असं गाळून घ्यायचं. या प्रकारे आपण गाळल्याने काय होते की कोयला जे रेषे असतात ना ते सुद्धा बाजूला होऊन जातात, म्हणजे ते सरबतमध्ये असे तोंडाला येत नाही तोंडामध्ये. तर बघू शकता किती छान असं पन्हं तयार झालेलं आहे आपलं. आता आपण या पन्ह्याला छान शिजवून घेऊया. तर एक एक असं पसरट पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी पूर्ण जो गर असतो ते सगळं टाकलं आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्येच आपल्याला साखर किंवा गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. गुळाचे प्रमाण मी तुम्हाला सांगते. कपानी जर हा गर मोजून घेतला तर जेवढा गर असेल तेवढीच साखर किंवा गूळ तुम्ही यामध्ये घालू शकता. गूळ किसून घातला तर खूपच चांगलं. पण मी काय केलं आहे, माझ्याकडे ना अशा साखरेच्या माळी होत्या, या खूप थंड असतात खायला, तर या मी टाकलेल्या आहे. तर देवाला वाहिलेल्या होत्या तर त्या होत्याच घरी, त्यामुळे मी त्याच टाकल्या आणि त्या कामात पण आल्या आणि त्या थंडही असतात, त्यामुळे पन्ह्यामध्ये टाकायला खूप चांगलं असतं ते खायला. आणि या लवकरच विरघळून जातात, पाच किंवा दहा मिनिटात अशा विरघळून जातात. त्यानंतर हा दोरा आपण काढून घ्यायचा. मी दाखवेल तुम्हाला काढील तेव्हा. आता ह्या जे मी हे जे करत आहे हे आहे पन्हं. ज्या कोय असतात त्या धुवून घ्यायच्या, त्यातसुद्धा खूप सारं पन्हं असते. तर या धुवून घेतल्या आणि चाळणीने चाळून घेतलं, याचासुद्धा वरती जो चोथा असतो तो निघून जातो. आणि आपल्याला या एकाच याच्यामध्ये दोन सरबतं मिळालेली आहे आपल्याला. एक गर मिळाला आणि एक पातळ असं पन्हं मिळालं आपल्याला. बघू शकता मी चाळणीने गाळल्यावर वरती सगळ्या गुठळ्या येऊन गेलेल्या आहे. तर हे सुद्धा आपलं पन्हं हे मी आता शिजवून घेणार आहे. म्हणजे गरम केलं की ते खूप जास्ती दिवसही टिकतं. तर पूर्ण चोथा मी काढून घेतलेला आहे आणि आता खाली आपलं पन्हं तयार आलं आहे. तर आता आपण याला छान गॅसवरती मंद आचेवरती उकळून घेऊया.
ह्या पाण्यातसुद्धा तुम्ही साखर किंवा गूळ टाकू शकता. तर मी इथे साखर टाकत आहे आणि थोडं मीठ टाकणार आहे चवीपुरतं आणि वेलची पूड टाकून आपण याला उकळून घेऊया. उकळल्यानंतर वेलची पूड टाका तुम्ही, नाहीतर त्याचा सगळा सुगंध निघून जाईल. आणि हा गर जो आपण शिजवायला ठेवलेला आहे याला सारखं ढवळत राहायचं, नाहीतर मग तो खालून लागू शकतो आणि मग करपट वास येऊ शकतो सरबताला. तर बघा, या थोड्या गाठी आता विरघळायला लागलेल्या आहे आणि आपोआप तो दोरा वरती येऊन जाईल. आपल्याला काहीही करायची गरज नाही आहे. तो म्हणजे त्या चम्मचलाच असा लागून येतो बघा. आणि हा काढून टाकला मग मी. तर इतकं इझी आहे. तुमच्याकडे जर अशाच गा गाठी किंवा साखरेच्या माळी असेल तर तुम्हीसुद्धा टाकू शकता. तर इथे आपलं हे सुद्धा पन्हं तयार झालेलं आहे. अगदी छान उकळी आलेला आहे, छान शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता गर जो आपण शिजवायला ठेवला होता त्याचा कलर असा छान बदललेला आहे. ह्या गराला तुम्ही अर्धा तास तरी शिजवायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही किती छान असा मऊसर असा गर तयार झालेला आहे आंब्याचा आपला. आणि यामध्ये आपण आता मीठ टाकणार आहोत. मीठच मेन असतं यामध्ये, त्यामध्येच हे टिकायला मदत होते मिठामुळं. तर यामध्ये मी तीन चम्मच असं मीठ टाकलेलं आहे. आणि गर थंड झाल्यावरती मग एका पातेल्यामध्ये तो ओतून घ्यायचा आणि वरून पांढरं कापड असं बांधून घ्यायचं आणि तीन दिवस उन्हामध्ये हा ठेवायचा. त्यानंतर वापरायला तयार आहे हा. तर हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवलं तर तुम्हाला बघायची काही गरज नाही, वर्षभर अगदी आरामात टिकेल. तर तुमच्याकडे जेव्हा पाहुणे येणार असतील तर अगदी पटकन थंडगार कैरीचं पन्हं तुम्ही त्यांना तयार करून देऊ शकता. ह्याला तुम्हाला वेगळं काही फ्लेवरसुद्धा द्यायचा असेल तर तुम्ही यामध्ये सब्जा भिजवून टाकू शकता किंवा मग पुदिन्याची काही पानं क्रश करून टाकू शकता. आणि जर काहीच नसेल तुमच्याकडे तर ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता यामध्ये. असं वेगळ्या वेगळ्या प्रकाराने हे पन्हं तुम्ही सर्व करू शकता. तर मी तुम्हाला बनवण्याची पद्धत सांगत आहे. जर मोठ्या प्रमाणात, जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर मोठ्या बाउलमध्ये तुम्ही हा गर टाकायचा. त्यानंतर तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं तेवढं टाका. थोडी साखर टाका तुम्ही यामध्ये, थोडं मीठ टाका परत, किंवा काळं मीठ टाकू शकता आणि त्याला छान घोळून घ्यायचं. झालं तुमचं पन्हं तयार. आणि तुम्हाला जर जास्ती करायचं नसेल तर ग्लासमध्ये तुम्ही दोन चम्मच हा गर टाका आणि पाणी टाका, थोडी पिठी साखर टाका, घोळून घ्या आणि द्या पाहुण्यांना. अगदी झटपट तयार होणारं असं हे कैरीचं पन्हं आहे आणि वर्षभर टिकणारं. ह्यामध्ये तुम्ही भाजलेल्या जिऱ्याची पूड किंवा काळी मिरी पूड, चवीपुरतं काळं मीठ किंवा वेलची पावडर हे सुद्धा टाकू शकता तुम्ही आणि ते ते फ्लेवर याला मग येईल. तर इथे मी छान तिखट आणि मीठ असं लावून घेतलेलं आहे काठांना आणि त्यामध्ये मस्त बर्फ टाकला आणि थंडगार असं पन्हं प्यायसाठी तयार केलं. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.